किती वेळ लागणार अजून व्हायला बस आहे काय तराचे बाबा कार तू कबन पण राहणार आली आता तुमच्या मागं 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 यायला काही कामत, कामच चालू ना माझं माझं बी कामच चाललं होतं तिकडं मग बोलली होती ना तुम्हाला मला काहीतरी मागाशी काय कामाचं कामातच बोलली होती मी काम करते म्हणून दुसरं नाही काय आठवत मला बाबा घरी बरं तुमच्या एवढं गवत कसं काय झालं अरे बाई काम करतो रोज खुरपाय शेती लवकर नाही नाही आता आता बांगला बांधायचा काय सांगू तुला रुपये दे। हो भाऊजी पाचशे रुपये नाही दे देणं ना इकडं बंगला बांधायचे कांद्यावर काय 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 पाचशे रुपये हा मग हा काय पाहिजे रुपये तुला तुम्हाला घरी काय बोलली होती मी काय लागतात म्हणून लागतात विकताना माहिती गावात बिसल का बघ तिकडे खाली कोपऱ्यापर्यंत हा मग येतात की बाया तू काय करते तू मग घरची काम नाहीत का कांद्याला किती टाइम अजून या हाय दोन महिने हा मग पैसे काय देऊ तुला अहो पण थोडे बोत असतील का नाही जवळ का सगळं काही कांद्यावरच करायचं बंगला बी कांद्यावर मला पाचशे रुपये पाचशे रुपये नाही तुमच्याकडे अरे पैसेच नाहीत माझ्याकडं पैसे का जावडा लागत काय असे तवा असलं तरी तुला तर माहिती ना कायचे पैसे आले तवा बायकोच्या हाऊस कोण पुरवायचं मग तू नाही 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 तू दे दे पैसे तुझ्याकडे एकडे झाले तर दे भाऊजी माझ्याकडे काय पैसे मी आता कसं लागत वजन होते कामाला सांगाव काहीतरी अरे पैसे काय पैसे आता देईन मी तिला पण काम नाव शून्य आता बार आहेत मी जातो आहेत धरती तू झाली एवढं बारा दे तुम्हाला माहिती की मला नाही जमत म्हणून बघितलं का आता काय पाय वरणार हे लगेच जायची काम थोडीफार भाऊजी करते की पण घरची काम करते नाही जमत शेतातली काम काय करायचं ते जाऊ द्या ते आपण नंतर बोलू पहिले नंतर नंतर काय नाही आता जर तू बारा दिला ना तुला लगेच पाचशे रुपये देणार आता बार मला नाही जमायचं ना ते तुम्ही द्या पाचशे रुपये मला अर्जंट लागतो सांग सांग आता कसं करू आता कसं करू हे नवरा बायको लय अवघड बाबा बघ काय करायच मी आता सवय शेतीत काढली निघाली डायरेक्ट तिच्या बाप्पाची शेती नाही आणि हिच्या बापाची तर निश्चित शेती लग्नात टायमाला विचारलं तुला शेती किती रे तेरा एकर का मग तेरा एकर शेती असेल तर मी तुला देणार आणि मग हा आणि बघितलं का शेतकरी आता बार दे ना ती आऊ देऊ शेती आहे का शेती आहे का त्यांच्यामुळे मला लग्न राखाडला ती आवड दिवस दोन वर्ष देऊ का दी कट चप चपला काट चपला काट दिल दी, दी! साडी वर गी शेतकरी पोरगी देशासाठी अरे पायशासाठी भुतन असं देत हे बघ भुत शिरला पाण्यात लगेच बार आता काम करून देते तरी तसंच बोलायचं का बाबा आता नाही करून दाखवलं ना तर बघच सांगा काय करायचं दे दे बारा दे सर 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 तू इकडे बाबा दीद तिथं करून का, पंड काय सर सर ते काही कर बाबा ते फक्त पाणी इथ पर्यंत आलं पाहिजे नवरा देवा आहो सांगा तरी काय करायचं असत ते ते बघा पैसे पाहिजे तुला पाचशे रुपये रॉयल शेतकरी ही माती तिकडे वर तिथ हा वर तिकडं कशी उभा राहिली आडवी उभा राहिली नाचते का ते आप जरा व्यवस्थित सांगितलं तर काही जाणार आहे का मी पहिल्यांदाच करते ना हा भाऊजी तुम्हाला माहिती की आता राहू दे ना परत परत कशाला अरे माती गेली ना भाऊ इकडे दे इकडे दे ना तिकडे पाण्यात निश्चित तू कशी बायको दिली काय माहित बघून हे आणि तुमच्यासारखा जोर लागणार आहे का मला हा आणि पैसे पाहिजे होते तुला पैसे तर पाहिजेच की ते घेऊनच राहणार मी बायकोनी माझ्या इज्जत खाली सगळी मित्रासमोर मी म्हणायचं बायको लय चांगली चांग पाचशे रुपये दिले असते ना जाल जाल आता मग नसते गेली इज्ज हो राव तुझा आता पाचशे रुपयात राहू द्या चला पहिले पाचशे रुपये द्या आता पाचशे देतो तुला देतो तुला हो बाहेर चल पहिलेच बोलली होती की नाही जरी आटक नसते तुझे आपलीच मनमानी करायची परत हो बाहेर चल ते बघा का। तो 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 चला, काम चला काम आता पाई। पाई काम करते काम संध्याकाळ झाली चला पहिले काम आहे हो बाहेर चल तरी दू द्या आता तुला देतो पाचशे रुपये दिलेच पाहिजे बघ ते काम करतोय तुझ्या वरच पण मित्रांसाठी बाबा काय